शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत पिंपळगाव मंडळाच्या वतीने समाधान शिबिर मावळणी येथे घेण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नायब तहसीलदार अभय देशपांडे, प्रमुख उपस्थिती मंडळ अधिकारी सचिन राणे, सरपंच दीपालीताई जामुनकर, मनीषा काटे भोसले, सायली देशमुख होत्या. सदर शिबिरात विविध दाखले महसूल विभागामार्फत वाटप करण्यात आले. उत्पन्नाचा दाखला, आदिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर, किसान कार्ड, आयुष्मान कार्ड, नवीन राशन अर्ज, आभा कार्ड, आरोग्य तपासणी शिबिर इत्यादी सुविधा देण्यात आल्या. तलाठी दिनेश बेले, पल्लवी वटे, कल्याणी कुडसगे, मोहन चंदने, अनंत सावरबांधे, संदीप नाईकवाड, कृषी सहाय्यक पल्लवी लोथे, बँक वसुली अधिकारी अभय कदम, आरोग्य विभाग साधना भगत, राधा सावरकर पाटील, सिस्टर कल्पना थूल, धनुस्कर सर, ग्रामीण रुग्णालयाच्या सुवर्णा अलोने, दीप्ती वटे, अंकिता वाघ, उमेदच्या प्रतिभा बावनकर, लता मॅडम, पुरवठा विभाग वाघमारे सर, सुरेश लभाने, महावितरण पडसराम मरसकोल्हे, रीना कांबळे, सेतू विभाग विशाल अढाल, संतोष शिंदे, रचिता कठाणे, अमोल कांबळे, ललित नेवारे, सूत्रसंचालन सचिन खसाडे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सचिन राणे, मनीषा काटे भोसले, पल्लवी वटे, दीपाली जामुनकर सहित शेकडो लाभार्थी हजर होते. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.